लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त घाटकोपरमध्ये जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन जनसेवा सेवाभावी संस्थेचे घाटकोपर अध्यक्ष आणि भाजपा भटके विमुक्त आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकडी यांनी केले. या कार्यक्रमात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. जनसेवा संस्थेचे सचिव यांनी टिळकांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत स्वराज्य सार्वजनिक गणेशोत्सव आणि समाज एकतेबाबत यांच्या योगदानाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमात रामदास भोर, कार्याध्यक्ष सुरेखा घुगे, खजिनदार विमल सांगळे, RPI Athawale गटाच्या अध्यक्ष सौ भारती गुरव, उपाध्यक्ष सचिन सकट, नंदू साठे, वैभव साठे, संतोष काकड, गणेश केदार, आदिनाथ सांगळे, अशोक सांगळे, इंजिनियर अक्षय घुगे तसेच संगीता सोनवणे, सीता लोंढे, वनिता लोंढे, रेखा पंडित, सुनीता शर्मा, हसीना शेख यांसह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लोकमान्य टिळकांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजसेवा आणि राष्ट्रसेवेचा वसा पुढे नेत राहण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ghatkopar.